नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sarvadnya education या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण राज्यघटना यांनी कलम 1 ते कलम 395 पर्यंतची सर्व कलमे पाहणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. राज्यघटनेचा भाग 1 आहे संघराज्य व त्याचे राज्यक्षेत्र. यामधील पहिले कलम आहे संघराज्याचे नाव व त्याचे राज्यक्षेत्र. इंडिया अर्थात भारत हा राज्याचा संघ असेल असे या कलमामध्ये म्हटले आहे. कलम 2, नवीन राज्य दाखल करून घेणे किंवा स्थापन करणे. नवीन राज्यास संघराज्यात समाविष्ट करून घेण्याचा अधिकार हा संसदेस देण्यात आला आहे. कलम 3, नवीन राज्याची निर्मिती, विद्यमान राज्याची क्षेत्रे, सीमा अथवा नावे यांमध्ये फेरफार किंवा बदल करण्यासंबंधित आहे. कलम 4 आहे कलम 2 व कलम 3 नुसार करण्यात आलेला कायदा किंवा बदल हा कलम 368 अंतर्गत घटना दुरुस्ती समजण्यात येणार नाही, म्हणजे हा बदल साध्या बहुमताने संमत करता येईल. त्यानंतर राज्यघटनेचा दुसरा भाग आहे नागरिकत्व. हा भाग कलम 5 ते कलम 11 मध्ये समाविष्ट करण्यात आला आहे. कलम 5, संविधानाच्या प्रारंभीचे नागरिकत्व. या कलमानुसार घटनेच्या प्रारंभी भारताच्या राज्यक्षेत्रात अधिवास असलेली प्रत्येक व्यक्ती भारताची नागरिक असेल. कलम 6, पाकिस्तानातून स्थलांतर करून भारतात आलेल्या विवक्षित व्यक्तींचे नागरिकत्वाचे हक्क. विवक्षित म्हणजे विशिष्ट व्यक्तींचे नागरिकत्वाचे हक्क. तर विवक्षित या शब्दाचा अर्थ होतो विशिष्ट असा. कलम 7, भारतातून स्थलांतर करून पाकिस्तानात गेलेल्या विवक्षित व्यक्तींचे नागरिकत्वाचे हक्क. या कलमानुसार 1 मार्च 1947 नंतर भारतातून पाकिस्तानात स्थलांतर करून गेलेला व्यक्ती भारताचा नागरिक असणार नाही. कलम 8, मूळच्या भारतीय असलेल्या पण भारताबाहेर राहणाऱ्या विवक्षित व्यक्तींचे नागरिकत्वाचे हक्क. हे कलम NRI संबंधी आहे, जे मूळचे भारतीय व्यक्ती आहेत पण भारताबाहेर निवास करतात. कलम 9, कोणत्याही व्यक्तीने कोणत्याही परकीय देशाचे नागरिकत्व स्वेच्छेने संपादन केले तर ती व्यक्ती भारताची नागरिक असणार नाही, म्हणजे त्या व्यक्तीचे भारतीय नागरिकत्व हे आपोआपच संपुष्टात येईल. कलम 10, भारताची नागरिक असलेली प्रत्येक व्यक्ती संसद जो कोणताही कायदा करील त्या तरतुदींच्या अधीन राहून भारताची नागरिक म्हणून कायम राहील. कलम 11, संसदेला नागरिकत्वाचे संपादन, समाप्ती, नागरिकत्वाविषयक अन्य सर्व बाबींसंबंधी कायद्याने तरतूद करण्याचा अधिकार असेल. त्यानंतरचा भाग आहे मूलभूत हक्क. मूलभूत हक्क हे कलम 14 ते कलम 36 मध्ये देण्यात आले आहे. त्यामध्ये पहिला आहे समानतेचा हक्क. हा हक्क कलम 14 ते 18 मध्ये, नंतर स्वातंत्र्याचा हक्क कलम 19 ते 22 मध्ये, शोषणाविरुद्धचा हक्क कलम 23 आणि कलम 24, धर्मस्वातंत्र्याचा हक्क कलम 25 ते 28, सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क कलम 29 आणि 30 मध्ये, संपत्तीचा हक्क कलम 31 मध्ये, घटनात्मक उपाययोजनेचा हक्क कलम 32 मध्ये. मूळ घटनेत 7 मूलभूत हक्क होते.
त्यानंतर 44व्या घटना दुरुस्तीद्वारे संपत्तीचा हक्क हा घटनेतून काढून टाकण्यात आला. त्यामुळे सध्या घटनेमध्ये 6 मूलभूत हक्क आहेत. कलम 12 यामध्ये राज्यसंस्थेची व्याख्या दिली आहे. कलम 13 मूलभूत हक्कांशी विसंगत असलेले अथवा त्यांचे न्यूनीकरण करणारे कायदे हे न्यायालयांना घटनाविरोधी असल्याचे घोषित करण्याचा व ते कायदे रद्द करण्याचा अधिकार देण्यात आला आहे. समानतेचा हक्क हा हक्क कलम 14 ते 18 मध्ये देण्यात आला आहे. कलम 14 कायद्यापुढे समानता. कलम 15 धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कारणावरून भेदभाव करण्यास मनाई. कलम 16 सार्वजनिक रोजगाराच्या बाबतीत समान संधी. कलम 17 अस्पृश्यता नष्ट करणे. कलम 18 किताब नष्ट करणे. त्यानंतर आहे स्वातंत्र्याचा हक्क. हा हक्क कलम 19 ते 22 दरम्यान देण्यात आला आहे. कलम 19 मध्ये भाषण स्वातंत्र्य याचबरोबर आणखी 6 स्वातंत्र्य देण्यात आली आहे. कलम 20 अपराधांच्या दोषसिद्धीबाबत संरक्षण. कलम 21 जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्य यांचे संरक्षण. कलम 21A हा हक्क नव्याने समाविष्ट करण्यात आला असून 86व्या घटना दुरुस्ती 2002 द्वारे या कलमाचा राज्यघटनेत समावेश करण्यात आला. कलम 22 विवक्षित प्रकरणी अटक व स्थानबद्धता यांपासून संरक्षण. शोषणाविरुद्धचा हक्क हा हक्क कलम 23 ते 24 मध्ये देण्यात आला आहे. कलम 23 माणसांचा अपव्यापार आणि बेटबिगारी यांना मनाई. कलम 24 कारखाने इत्यादींमध्ये बालकांना कामाला ठेवण्यास मनाई. धर्मस्वातंत्र्याचा हक्क हा हक्क कलम 25 ते 28 मध्ये देण्यात आला आहे. कलम 25 सद्विवेक बुद्धीचे स्वातंत्र्य आणि धर्माचे मुक्त प्रकटीकरण, आचरण आणि प्रसार करण्याचे स्वातंत्र्य. कलम 26 धार्मिक व्यवहारांची व्यवस्था पाहण्याचे स्वातंत्र्य. कलम 27 एखाद्या विशिष्ट धर्माच्या संरक्षणाकरता कर देण्याबाबत स्वातंत्र्य, म्हणजेच कोणत्याही धर्माच्या संवर्धनाकरिता सक्तीने पैसा गोळा करण्यास किंवा कर गोळा करण्यास बंदी आहे. कलम 28 विवक्षित शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक शिक्षण अथवा धार्मिक उपासना यांना उपस्थित राहण्याबाबत स्वातंत्र्य. कोणत्याही शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक कार्यक्रम आयोजित केलेले असतील किंवा उपासना असेल तर त्याला उपस्थित राहण्याचे स्वातंत्र्य हे कलम 28 नुसार देण्यात आले आहे. त्यानंतर सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क हे हक्क कलम 29 आणि 30 मध्ये देण्यात आले आहे. कलम 29 अल्पसंख्याक वर्गाच्या हितसंबंधांचे संरक्षण. या कलमानुसार अल्पसंख्याकांना स्वतःची भाषा, लिपी, संस्कृती जतन करण्याचा अधिकार असेल. कलम 30 अल्पसंख्याक वर्गाचा शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा व त्याचे प्रशासन करण्याचा हक्क.
संपत्तीचा हक्क कलम 31 मध्ये संपत्तीचा हक्क कलम 31 मध्ये देण्यात आला आहे. कलम 31 हे 1978 मध्ये 44व्या घटनादुरुस्तीनुसार रद्द करण्यात आले. सध्या संपत्तीचा हक्क हा कलम 300 ए नुसार कायदेशीर हक्क बनला आहे. कलम 32 घटनात्मक उपाययोजनेचा हक्क. कलम 33 सेनेच्या मूलभूत हक्कांमध्ये फेरबदल करण्याचा संसदेचा अधिकार. कलम 34 एखाद्या क्षेत्रात लष्करी कायदा अंमलात असताना मूलभूत हक्कांवर निर्बंध. कलम 35 काही मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी कायदे करण्याचा अधिकार केवळ संसदेला असेल, असा अधिकार राज्य विधिमंडळाला नसेल. भाग 4, राज्य धोरणांची मार्गदर्शक तत्त्वे. राज्य धोरणांची मार्गदर्शक तत्त्वे ही कलम 36 ते 51 मध्ये देण्यात आली आहेत. कलम 36 मार्गदर्शक तत्वांची व्याख्या. कलम 37 या भागात अंतर्भूत असलेली तत्त्वे लागू करणे हे राज्य सरकारचे कर्तव्य असेल. कलम 38 राज्याने लोककल्याणाच्या संवर्धनासाठी समाजव्यवस्था प्रस्थापित करणे. राज्य हे उत्पन्नाची विषमता किमान पातळीवर आणण्याचा आटोकाट प्रयत्न करील. कलम 39 राज्याने अनुसरावयाच्या धोरणांची विवक्षित तत्त्वे यानुसार पुरुष व स्त्रिया या दोघांनाही समान कामाबद्दल समान वेतन मिळावे. कलम 39 ए यानुसार समान न्याय व कायदेविषयक मोफत सल्ला. कलम 40 ग्रामपंचायतीचे संघटन. कलम 41 कामाचा, शिक्षणाचा आणि विशिष्ट बाबतीत लोकसहाय्याचा हक्क. कलम 42 कामाबाबत न्याय, मानवी परिस्थिती आणि प्रसूतीविषयक सहाय्य यांची तरतूद. कलम 43 कामगारांना निर्वाह वेतन. कलम 43 ए उद्योगधंद्यांच्या व्यवस्थापनात कामगारांचा सहभाग. कलम 43 बी सहकारी संस्थांचे प्रवर्तन. त्यानंतरचं कलम आहे कलम 44 नागरिकांकरता समान नागरी संहिता. कलम 45 6 वर्षापेक्षा कमी वयांच्या बालकांची प्रारंभिक बाल्यावस्थेतील देखभाल आणि शिक्षण यांकरता तरतूद. कलम 46 अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर दुर्बल घटक यांचे शैक्षणिक व आर्थिक हितसंवर्धन. कलम 47 महत्त्वपूर्ण आहे. पोषणमान व राहणीमान उंचावणे आणि सार्वजनिक आरोग्य सुधारणे हे राज्यांचे कर्तव्य असेल. कलम 48 कृषी व पशुसंवर्धन यांची सुसूत्र व्यवस्था लावणे. कलम 48 ए पर्यावरणाचे संरक्षण व संवर्धन करणे आणि वने व जीवसृष्टी यांचे संरक्षण करणे.
कलम 49 राष्ट्रीय महत्त्वाची स्मारके व वस्तू यांचे संरक्षण करणे. कलम 50 कार्यकारी यंत्रणेपासून न्यायव्यवस्था अलग ठेवणे. कलम 51 आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षा यांचे संवर्धन करणे. यानंतर भाग 4A यामध्ये मूलभूत कर्तव्य दिली आहेत, ती कलम 51A मध्ये दिली आहे. त्यामध्ये पहिले मूलभूत कर्तव्य आहे घटनेचे पालन करणे आणि तिचे आदर्श व संस्था, राष्ट्रध्वज व राष्ट्रगीत यांचा आदर करणे. दुसरे कर्तव्य आहे ज्यामुळे आपल्या राष्ट्रीय स्वातंत्र्य लढ्यास स्फूर्ती मिळाली त्या उदात्त आदर्शांची जोपासना करून त्यांचे अनुकरण करणे. तिसरे मूलभूत कर्तव्य आहे भारताचे सार्वभौमत्व, एकता व एकात्मता उन्नत ठेवणे व त्याचे संरक्षण करणे. चौथे आहे देशाचे संरक्षण करणे व आवाहन केले जाईल तेव्हा राष्ट्रीय सेवा बजावणे. पाचवे मूलभूत कर्तव्य आहे धार्मिक, भाषिक व प्रादेशिक किंवा वर्गीय भेदांच्या पलीकडे जाऊन भारतातील सर्व जनतेमध्ये सामंजस्य व बंधुभाव वाढीस लावणे, स्त्रियांच्या प्रतिष्ठेला उणेपणा आणणाऱ्या प्रथांचा त्याग करणे. सहावे मूलभूत कर्तव्य आहे आपल्या संमिश्र संस्कृतीचा समृद्ध वारशाचे मोल जाणून तो जतन करणे. सातवे, वने, सरोवरे व नद्या, जीवसृष्टी यांसह नैसर्गिक पर्यावरणाचे रक्षण करून त्यात सुधारणा करणे आणि प्राणीमात्रांबद्दल दयाबुद्धी बाळगणे. आठवे मूलभूत कर्तव्य आहे विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन, मानवतावाद आणि शोकबुद्धी व सुधारणावाद यांचा विकास करणे. नववे मूलभूत कर्तव्य सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे व हिंसाचाराचा निग्रहपूर्वक त्याग करणे. दहावे मूलभूत कर्तव्य राष्ट्र सतत उपक्रम सिद्धी यांच्या चढत्या श्रेणी गाठत जाईल अशा प्रकारे व्यक्तिगत व सामुदायिक कार्याच्या सर्व क्षेत्रांमध्ये उत्तमता संपादन करण्यासाठी झटणे. 11वे मूलभूत कर्तव्य जो जन्मदाता असेल किंवा पालक असेल त्याने आपल्या पाल्यास अथवा त्याच्या वयाच्या 6व्या वर्षापासून ते 14व्या वर्षापर्यंत शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे. हे मूलभूत कर्तव्य 86वी घटना दुरुस्ती 2002 द्वारे समाविष्ट करण्यात आले. यानंतर भाग 5 यामध्ये संघराज्याचा उल्लेख केला आहे. त्यामध्ये भारताचा राष्ट्रपती, भारताच्या राष्ट्रपती संबंधित कलमे कलम 52 ते 62 आहेत. कलम 52 यानुसार भारतासाठी एक राष्ट्रपती असेल. कलम 53 संघराज्याचा कार्यकारी अधिकारी हा राष्ट्रपती असेल. कलम 54 राष्ट्रपतीची निवडणूक. कलम 55 मध्ये राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत दिली आहे. कलम 56 मध्ये राष्ट्रपतीचा पदावधी जो की 5 वर्षाचा असेल.
कलम 57 मध्ये राष्ट्रपती फेरनिवडणुकीस पात्र असेल, त्याची पात्रता कलम 57 मध्ये देण्यात आली आहे. कलम 58 राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी अर्हता. कलम 59 राष्ट्रपती पदाच्या शर्ती. कलम 60 मध्ये राष्ट्रपतींनी शपथ घेणे किंवा प्रतिज्ञा करणे याविषयी आहे. कलम 61 राष्ट्रपतीवरील महाभियोगाची कार्यपद्धती, म्हणजेच राष्ट्रपती जर व्यवस्थितपणे काम करत नसेल तर त्यावर महाभियोग चालवला जातो, ज्याची जी प्रक्रिया आहे ती कलम 61 मध्ये देण्यात आली आहे. कलम 62 राष्ट्रपतीचे पद भरण्याकरता निवडणूक घेण्याची मुदत, जी की राष्ट्रपतीचे पद रिक्त झाल्यापासून 6 महिन्यात निवडणूक घेणे हे केंद्र सरकारवर बंधनकारक असेल. भारताचा उपराष्ट्रपती. भारताच्या उपराष्ट्रपतीशी संबंधित कलमे कलम 63 ते 70 मध्ये देण्यात आली आहेत. कलम 63 मध्ये भारताचा एक उपराष्ट्रपती असेल. कलम 64 उपराष्ट्रपती राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतील. कलम 65 राष्ट्रपतीचे पद रिक्त होईल त्या प्रसंगी उपराष्ट्रपतींनी राष्ट्रपती म्हणून कार्य करणे अथवा राष्ट्रपतीच्या अनुपस्थितीत त्यांची कार्य पार पाडणे. कलम 66 उपराष्ट्रपतींची निवडणूक. कलम 67 यामध्ये उपराष्ट्रपती पदाचा पदावधी जो की 5 वर्षे एवढा असेल. कलम 68 उपराष्ट्रपतींचे रिक्त पद भरण्याकरता निवडणूक घेण्याची मुदत. कलम 69 मध्ये राष्ट्रपतींनी शपथ घेणे किंवा प्रतिज्ञा करणे. कलम 70 इतर आकस्मिक प्रसंगी राष्ट्रपतीची कार्य पार पडणे. कलम 71 राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकीसंबंधीच्या किंवा तिच्याशी निगडीत असलेल्या बाबी. कलम 72 विशिष्ट प्रकरणी क्षमा करण्याचा आणि शिक्षादेश निलंबित करण्याचा, त्यास सूट देण्याचा किंवा तो सौम्य करण्याचा राष्ट्रपतीचा अधिकार. कलम 73 संघराज्याच्या कार्यकारी अधिकाराची व्याप्ती. कलम 74 मध्ये राष्ट्रपती सहाय्य व सल्ला देण्यासाठी पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली एक मंत्रिमंडळ असेल. कलम 75 हे कलम पंतप्रधानांशी संबंधित आहे. यानुसार राष्ट्रपती हे पंतप्रधानांची नियुक्ती करतील. कलम 76 हे भारताच्या महान्यायवादी यांविषयी आहे. कलम 77 भारत सरकारचे कामकाज चालवणे. कलम 78 राष्ट्रपतीस माहिती पुरवणे इत्यादींबाबत पंतप्रधानांची कर्तव्य. कलम 78 मध्ये पंतप्रधानांची कर्तव्य देण्यात आली आहेत. त्यानंतर आहे संसद. कलम 79 ते कलम 123 मध्ये संसदेचा उल्लेख करण्यात आला आहे. कलम 79 यामध्ये संसदेची निर्मिती व रचना यांबाबतीत तरतुदी आहेत. कलम 80 यामध्ये राज्यसभेची रचना. कलम 81 लोकसभेची रचना.
कलम 82 प्रत्येक जनगणनेनंतर मतदारसंघाची पुनर्रचना करणे. कलम 83 संसदेच्या सभागृहाचा कालावधी. तो राज्यसभेचा स्थायी सभागृह आहे, तर लोकसभा या सभागृहाचा 5 वर्षाचा कालावधी असेल. कलम 84 संसदेच्या सदस्यत्वाकरता अर्हता यानुसार राज्यसभेचा सदस्य होण्यासाठी 30 वर्षे एवढे वय असणे गरजेचे आहे, तर लोकसभेचा सदस्य होण्यासाठी 25 वर्षे वय पूर्ण असणे गरजेचे आहे. त्यानंतरचे कलम आहे कलम 85, यामध्ये संसदेची सत्रे, सत्र समाप्ती व विसर्जन याविषयी आहे. कलम 86 राष्ट्रपतींचा सभागृहांना संबोधून अभिभाषण करण्याचा आणि संदेश पाठवण्याचा हक्क. कलम 87 राष्ट्रपतीचे विशेष अभिभाषण, हे कलम महत्त्वपूर्ण आहे. कलम 88 मंत्री व महान्यायवादी यांचे सभागृहाबाबत हक्क. कलम 89 हे कलम राज्यसभेचा सभापती व उपसभापती यांच्याशी संबंधित आहे. कलम 90 उपसभापती पद रिक्त होणे, त्यांनी राजीनामा देणे आणि त्यांना पदावरून दूर करण्यासंबंधित आहे. कलम 91 उपसभापती किंवा अन्य व्यक्ती यांचा सभापती पदाची कर्तव्ये पार पाडण्याचा किंवा सभापती म्हणून कार्य करण्याचा अधिकार. कलम 92 सभापतीस किंवा उपसभापतीस पदावरून दूर करण्याचा ठराव विचाराधीन असताना त्याने अध्यक्षपद न स्वीकारणे. कलम 93 लोकसभेचा अध्यक्ष व उपाध्यक्ष यांविषयी आहे. कलम 94 अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचा राजीनामा देणे आणि त्यांना पदावरून दूर करणे यांविषयी आहे. कलम 95 उपाध्यक्ष किंवा अन्य व्यक्ती यांचा अध्यक्षपदाची कर्तव्य पार पाडण्याचा किंवा अध्यक्ष म्हणून कार्य करण्याचा अधिकार. कलम 96 अध्यक्षास किंवा उपाध्यक्षास पदावरून दूर करण्याचा ठराव विचाराधीन असताना त्याने अध्यक्षपद न स्वीकारणे. कलम 97 सभापती व उपसभापती आणि अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचे वेतन व भत्ते. कलम 98 संसदेचे सचिवालय. त्यानंतरचे कलम आहे कलम 99, यांमध्ये संसद सदस्याची शपथ व प्रतिज्ञा दिली आहे. कलम 100 सभागृहामधील मतदान जागा रिक्त असतानाही कार्य करण्याचा सभागृहाचा अधिकार व गणपूर्ती. कलम 101 जागा रिक्त करणे. कलम 102 यामध्ये सदस्यांची अपात्रता देण्यात आली आहे. कलम 103 सदस्यांच्या अपात्रतेबाबतच्या प्रश्नावरील निर्णय.
कलम 104 कलम 99 नुसार शपथ घेण्यापूर्वी किंवा प्रतिज्ञा करण्यापूर्वी अथवा पात्र नसताना अथवा पात्र झाल्यावर स्थानापन्न होण्याबाबत व मतदान करण्याबाबत शास्ती. कलम 105 मध्ये संसदेची सभागृहे आणि त्यांचे सदस्य व समित्या यांचे अधिकार आणि विशेष अधिकार इत्यादींबाबत माहिती दिली आहे. कलम 106 मध्ये संसदेच्या सदस्यांचे वेतन व भत्ते दिले आहेत. कलम 107 मध्ये विधेयके प्रस्तुत करणे व पारित करणे यांसंबंधी तरतुदी दिल्या आहेत. कलम 108 विवक्षित प्रकरणी दोन्ही सभागृहाची संयुक्त बैठक, म्हणजे हे कलम दोन्ही सभागृहाच्या संयुक्त बैठकीशी संबंधित आहे. कलम 109 धन विधेयकाबाबत विशेष कार्यपद्धती. कलम 110 धन विधेयक यांची व्याख्या देण्यात आली आहे. कलम 111 विधेयकास अनुमती. कलम 112 वार्षिक वित्तीय विवरणपत्रक. कलम 113 अंदाजपत्रकाबाबत संसदेतील कार्यपद्धती. कलम 114 मध्ये विनियोजन विधेयके दिली आहेत. कलम 115 पूरक, अतिरिक्त किंवा अधिक अनुदाने. कलम 116 मध्ये लेखानुदाने, प्रत्यय अनुदाने व अपवादात्मक अनुदाने. कलम 117 मध्ये वित्तीय विधेयकासंबंधी विशेष तरतुदी दिल्या आहेत. कलम 118 मध्ये कार्यपद्धतीचे नियम. कलम 119 वित्तीय कामकाजासंबंधी संसदेच्या कार्यपद्धतीचे कायद्याद्वारे नियमन. कलम 120 मध्ये संसदेत वापरावयाची भाषा. कलम 121 मध्ये संसदेतील चर्चेवर निर्बंध. कलम 122 न्यायालयांनी संसदेच्या कामकाजाबद्दल चौकशी न करणे. कलम 123 संसदेच्या विरामकाळात अध्यादेश काढण्याचा राष्ट्रपतीचा अधिकार. यानंतरची कलमे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.